श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.
नमस्कार. आज दिनांक 15 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण. श्रीराम जय राम जय जय राम. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण. आपला देह पंचमहाभूतांचा आहे. यामधला मी कोण हे पाहावे. जे नासणार ते मी कधी असणार नाही. म्हणजेच पंचमहाभूतांचा मी नाही हे ठरले. जो शाश्वत असतो तोच सच्चिदानंद असतो. मी भगवंत स्वरूप व्हावे अशी प्रत्येक मनुष्याची सुप्त अगर प्रगट इच्छा असते. तेव्हा त्यापैकी थोडा तरी मी असल्याशिवाय मला असे वाटणार नाही. भगवंताचे स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदात राहावे असे म्हणतो. मी या आनंदापासून वेगळा होतो तेव्हा कुठेतरी चुकते असे समजावे. अपूर्ण सृष्टी पूर्ण करण्यासाठीच मनुष्याची उत्पत्ती भगवंताने आपल्या अंशरूपाने केली. आपल्या आनंदात व्यत्यय आणणारे विषय जाणून घेतले म्हणजे आनंदात बिघाड नाही येणार. या वाटेने चोर आहेत असे समजले म्हणजे त्या तयारीनेच आपण जातो. जो भक्त झाला त्याला विघ्ने येत नाहीत. भगवंताचे म्हणून कोणतेही काम केले म्हणजे त्रास नाही होत. आनंदाचा साठा कुठे निश्चित असेल तर तो भगवंताजवळ आहे. नाटकात राजाचे काम करणारा माणूस जसा मी खरा भिकारीच आहे हे ओळखून काम करतो, त्याचप्रमाणे आपण आपले खरे स्वरूप ओळखूनच प्रपंच करावा. नाशवंत वस्तूवर आपण प्रेम करतो, तसेच लहान सहान गोष्टीत अभिमान धरतो. इथेच तर आपले चुकते. मी जे नाही ते व्हावे यात सुख आहे असे वाटते. कामधेनूजवळ आपण विषय मागतो आणि मग दुःख झाले म्हणून रडत बसतो. याला काय करावे? जो परमार्थात जाणता तोच खरा जाणता होय. परमार्थ म्हणजे बावळटपणा कसा असेल? अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचे असते तिथे बावळटपणाला वावच नाही.
विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून जगाला उगीच फसवतात. मग सामान्य माणसाला असे वाटते की अरे, हा वेदांत आपल्यासाठी नाहीच, परंतु ही चूक आहे. वेदांत हा सर्वांसाठी, सर्व मनुष्य मात्रांसाठी आहे. वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही. घराच्या छपराखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान खोल्या येतात, त्याचप्रमाणे वेदांतात इतर सर्व शास्त्रे येतात. शास्त्राचे मार्ग हे वृत्तीला भटकू न देण्यासाठी आहेत. ते वृत्तीला हलू देत नाहीत. त्यात नामाची गाठ पडली की भगवंतापर्यंत साखळी जोडली जाते. आपण व्यवहारासाठी जन्माला आलो नसून भगवंतासाठी आलो आहोत. म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधानात राहावे. समाधान ही वस्तू फक्त भगवंताजवळ मिळते आणि ती मिळविण्याच्या आड काहीही येऊ शकत नाही. वृत्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खूण आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे भगवंताच्या खऱ्या कृपेची खूण काय असते याविषयी आपल्याला सांगतायत. महाराज म्हणतात की आपला देह हा पंचमहाभूतांचा आहे, पण यातला जो खरा मी आहे ना, तो याहून निराळा आहे, कारण तो मुळातच सच्चिदानंद आहे आणि भगवंत हा तर आनंदमय आहे. त्यामुळे आपल्याला सातत्याने असे वाटत असतं की आपणही भगवंत स्वरूप व्हावं, कारण आपणही त्याचाच तर अंश आहोत. आणि असं वाटणं याचीच खूण आहे की आपण सारे त्याचा अंश आहोत. आणि असं हे आनंदमय स्वरूप आपल्याला केव्हा बनता येईल, तर आपल्यात जे विषय आहेत त्या विषयीच्या ज्या वासना आहेत, आपल्यातला जो अभिमान आहे, अहंकार आहे, जो आपल्या या आनंदात बिघाड निर्माण करत असतो, तो जेव्हा दूर होईल त्यावेळीच आपण खरं भगवंतमय होऊ शकू, आनंदमय होऊ शकू. आणि एकदा का आपल्याला कळलं की आपल्या या आनंदाच्या आड कोणते विषय येतात, की आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू शकू आणि मग आपण खऱ्या समाधानाची प्राप्ती करू. मुळात खरं समाधान, शाश्वत आनंद हा विषयात नाहीच आहे, तो केवळ आणि केवळ भगवंताजवळच आहे. आणि म्हणूनच आपण त्याचं सातत्याने नामस्मरण करणं, त्याच्याशी अनुसंधान साधणं आणि या समाधानाची प्राप्ती करणं हे श्रेयस्कर आहे. महाराज म्हणतात की जगात जे विद्वान लोक असतात ना, ते खरं तर उगीचच शास्त्र किंवा आपले जे वेदांत आहेत ते अतिशय कठीण करून सांगत असतात. मुळात वेदांत हा अतिशय सोपा आहे आणि खरं तर तो सगळ्यांसाठी आहे. मुळात प्रत्येक प्राणीमात्रासाठी तो आहे, कारण यामुळेच आपली वृत्ती स्थिर होत असते आणि या स्थिर झालेल्या वृत्तीला जेव्हा आपण नामाची जोड देतो तेव्हा आपल्याला भगवंताशी अनुसंधान साधता येतं आणि त्या अन्वयेच आपल्याला जो खरा आनंद आहे, समाधान आहे तो लाभतो. आणि म्हणूनच आपण सातत्याने हे नामस्मरण करणं आणि आपल्या भगवंताशी अनुसंधान साधून आपल्या खऱ्या सुखाची, समाधानाची आणि आनंदाची प्राप्ती करणं हेच योग्य आहे. असं हे समाधान तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो आणि भगवंताच्या खऱ्या कृपेची जी खूण आहे, स्थिर वृत्ती आणि अखंड समाधान, ते आपल्या साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन तसंच जन्माष्टमी या शुभ दिनाच्या तुम्हाला सर्वांनाच आनंदमय, मंगलमय, गुरुमय शुभेच्छा. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.